आणि त्या बैठकीमध्ये या अगोदरच आपण या ठिकाणी ती घोषणा इथे करतोय.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
आपला प्रेमनगर गोविंदा पथक जो आहे तो यावर्षी प्रो गोविंदा या स्पर्धेसाठी आपली विशेष तयारी दिनांक 15 जून 2024 ला सुरू करतोय.
झोकून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
आणि मी इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येक चुनाभट्टीतील गोविंद्याला, प्रत्येक आमच्या मंडळाच्या चाहत्याला, प्रत्येक आवडत्याला मी विनंती करणार आहे की आपण 15 जून पासून आपल्या चुनाभट्टी परिसरातील प्रेमनगर गोविंदा पथक जो आहे तो यावर्षी प्रो गोविंदा या स्पर्धेमध्ये मोठ्या ताकदीने उतरणार आहे.
हो, झोकून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती.
आणि आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की आपण सर्वांनी आपण हा जो प्रो गोविंदा खेळ आहे त्या खेळामध्ये आपल्या प्रेमनगर गोविंदा पथकाला जिंकवण्यासाठी आपण प्रत्येक जण या प्रेमनगर गोविंदा पथकाच्या सरावामध्ये सहभागी व्हाल अशी आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा करतोय. आणि आपल्या सर्वांना मी नक्कीच आग्रहाचं निमंत्रण देतोय प्रेमनगर गोविंदा पथकाच्या वतीने की दिनांक 15 जून पासून जो प्रो गोविंदासाठीचा विशेष सराव आपल्या मंडळाच्या वतीने सुरू केला जाणार आहे, त्या सरावासाठी आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं ही आपल्या सर्वांना मी विनंती करतोय. तर नक्कीच आजची ही स्पर्धा जी आहे ती यशस्वीरित्या आज
रुतल काटा दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतो, काढून टाक भीती.